नमस्कार, मी डॉक्टर अथर्व दीपक शिंदे, राज्य उपाध्यक्ष, Association of State Medical Interns. आमच्या संघटना ही राज्यातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्न डॉक्टर्स जे असतात त्यांच्यासाठी काम करत असते. या संघटनेच्या मार्फत आम्ही गेल्या जुलै जूनपासून मागणी करत होतो की आम्हाला विद्यावेतन जे भेटतं ते अख्ख्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये वाढ व्हावी अशी सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी होती. तर ती मागणी आम्ही जुलै 2023पासून लावून धरली होती. त्याच्यामध्ये खास करून मी साताऱ्याचा रहिवासी असल्या कारणामुळे मी माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांना पत्र लिहून महाराज साहेबांना विनंती केली होती की महाराजांनी यामध्ये लक्ष घालून याचा पाठपुरावा करावा. त्यावर त्वरित महाराज साहेबांनी जुलै जूनच्या दरम्यान मंत्री महोदयांना हे पत्र लिहिलं होतं आणि त्याचबद्दल त्यांच्यानंतर आत्ता गेल्या नागपूर अधिवेशनात देखील महाराज साहेबांनी मंत्री महोदयांशी बोलणी करून या विषयावर लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी विनंती केली होती. तर त्याच्यावर आत्ता गेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 14 फेब्रुवारी रोजी सकारात्मक निर्णय होऊन आम्हाला जे विद्यावेतन 11,000 रुपये दरमहा भेटत होतं त्याच्यामधून ती वाढ होऊन त्यामध्ये आम्हाला आत्ता विद्यावेतन 18,000 रुपये पर महिना असं भेटण्याची आत्ता बैठकीमध्ये निर्णय झाला आहे. त्याबद्दल आम्ही महाराज साहेबांचे विशेष करून आभार मानतो. आम्ही जरी साताऱ्यातून लांब राहत असलो तरी महाराज साहेबांचं नेहमी सगळ्या आपल्या साताऱ्यातल्यांच्या लोकांवर लक्ष असतं आणि त्याच कारणामुळे महाराज साहेबांनी या संघटनेचा आणि या इंटर्न्स डॉक्टरचा विचार करून मंत्री महोदयांना पत्र लिहून आमची मदत केली. त्याबद्दल महाराज साहेबांचे विशेष करून आभार. धन्यवाद.